दिवाळीच्या फराळामधला सर्वात म्हणजे वेळ लागणारा पदार्थ म्हणजे करंजी. तर करंजीचं कसं असतं, सारण पण बनवा आणि त्याचं कवर पण बनवा, तर माझ्या दृष्टीने तरी त्याला थोडासा जास्तच वेळ लागतो. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात आधी आता करंजीचे सारण बनवून घेते. सारण मी आदल्या दिवशीच बनवून ठेवते करंजीचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी ना करंज्या बनवायला सोपं जातं. तर बघा आता त्याच्यासाठी मस्त रवा भाजून घेतलेला आहे, खरपूस, आणि त्याच्यानंतर खोबरं पण भाजून घेतलं आहे तुपामध्ये आणि ड्रायफ्रूट्स पण परतून घेतले आणि सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पिठी साखर पण टाकून घेतलेली होती आणि मस्त असं मिक्स करून घेतलेलं होतं. तर सारण तर खूपच छान तयार झालेलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी फक्त मी त्याच्यामध्ये ना रात्रभर असं झाकून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मी त्याच्यामध्ये वेलची पावडर अशी दळून घेतली आणि नंतर ती पण मिक्स करून दिली आणि छान असं सारण तयार करून घेतलं. त्याच्यानंतर वेळ येते आता वरचं कवर बनवायसाठी. तर मी 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ना पावशेर असं रवा टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मैदा चाळून घेतला आणि त्याच्यानंतर माझ्याकडं बरणी आहे, तर त्याच्या म्हणजे बरणीच्या अंदाजानेच मी पावशेर रवा घेतला होता. तर अर्धा किलोची बरणी होती तर अर्धीच घेतली मी. मस्त असं रव्याचं कवर म्हणजे असं रवा जर टाकला ना तर एकदम असं खुसखुशीत कवर बनवून होतं. आणि थोडेसे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि वरतून तेलाचं मोहन टाकून घेतलं. तर कडक कडक असं मोहन टाकून घ्यायचं, तर तेव्हाच करंज्यांचं कवर आहे ना मस्त होतं. आणि मोहन टाकल्यानंतर असं बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व पिठाला आहे ना तेल लागतं आणि थंड पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर पीठ पण जास्त निबर पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण मळायचं नाही आहे. आणि मळून झाल्यानंतर ते झाकून ठेवायचं आहे. तर तोपर्यंत मी स्वयंपाक पण बनवून घेतला होता. पीठ जर आधीच आपण असं स्वयंपाकाच्या आधी भिजवून ठेवलं ना तर म्हणजे घाई होत नाही, घाई घाईत सर्वच कामं काही होत नाही आपले, कारण पीठ भिजवलं ना तर करंज्या पण छान होत्या. त्याच्यामुळं म्हटलं चला आता स्वयंपाकाच्या आधीच मळून ठेवू, तर मी मळून ठेवलं होतं. नाही दळण पण करायचं होतं मला, तर एकाच दिवशी कधी कधी ना जास्त कामं असे वाढून जात्या, तर दळण पण करून घेतलं, कारण लाडू पण झोपलेला होता. म्हटलं चला आता आवरून घेऊ. आणि मग बघा तोपर्यंत सर्व जेवण खावण भांडे वगैरे आवरस्तोवर आहे ना पीठ पण छान असं मुरलं होतं. तर मस्त असं एकदम मापात प्रमाण झालेलं होतं. तर 1 किलोच्या प्रमाण मी तुम्हाला सांगितलंच आहे काय काय घेतलेलं आहे ते. तर परत मी मिक्स करून घेतलं, मळून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. तर माझ्याकडं तर काही साचा नाही आहे, तर मी फिरकीच्या चमच्यानेच असं बनवून घेणार आहे करंज्या. आणि या करंजीच्या कवरमध्ये ना रवा जर टाकला ना तर खरंच असं खुसखुशीत करंज्या होत्या. त्याच्यामुळे काही जास्त पद्धत वापरायची काही गरज नाही आहे. काय जास्त लेयर्स करा आणि हे तूप टाका आणि म्हणजे ही सोपी पद्धत आहे बनवायची. तर मला तर खूप सोपी पद्धत वाटली आहे. रवा टाकला का एकदम खुसखुशीत कवर बनवून तयार होतं. तर मग असे पोळी मस्त पोळीसारखी गोल गोल मस्त पातळ लाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये सारण टाकून घेतलं आणि सारणाचं म्हणजे टाकून घेतल्यानंतर आजूबाजूला आहे ना दुधाने असं बोट लावून घ्यायचं दुधाचं, म्हणजे चिपकत अशी करंजी बनवताना निसटत नाही अशी तळताना वगैरे. तर मस्त अशा करंज्या बनवून घेतल्या आहे. तर माझ्यासोबत आहे ना रिधी सिधी पण होत्या, मला लाटू लागत होत्या, कारण एकटीचं काम नाही आहे आपलं म्हणजे करंज्या बनवायचं. मला तर एक दिवस नाही 2 दिवस लागले असते, कारण एवढं 1 किलोच्या करंज्या म्हटल्यावर एकटीच्या मानाने सर्व कामं वगैरे आवरून घरातले मग खूपच वेळ होऊन जातो. आणि त्यातले त्यात लाडोचे पण लाडोचे आंघोळ, खाणं पिणं सर्वच मध्ये त्याचं तर वेगळंच राहतं. तर बघा मस्त असं कामं वगैरे आवरल्यानंतर करंज्या बनवून घेतल्या आणि बघा फिरकीच्या चमच्यानीच मस्त अशा करंज्या बनवल्या, कारण साचाच नव्हता तर काय करणार आहे. तर आता माझा चालू आहे प्लॅनिंग एखादा साचा घेऊन बघायचं करंज्यांचा, पण लक्षातच राहत नाही. आता दिवाळी संपली का लगेच विसरून जाईल का आता करंजीचा साचा घ्यायचा आहे असं. त्याच्यामुळं फक्त दिवाळी आली काच आठवण येते, हा मला करंज्या बनवायच्या आणि माझ्याकडं साचाच नाही असं. पण मग आता बघू, आता आठवण राहिली तर घेईन नक्की मी. तर बघा आता आहे ना सर्व करंज्या नाही बनवल्या मी, तर थोड्याशा बनवल्या. म्हटलं आता त्या अशा कडक होऊन जातील, त्याच्यामुळे मग तेल तापत ठेवलं आणि जेवढ्या झाल्या आहे ना तेवढ्या तळून घेतल्या. तेलामध्येच मी तळते करंज्या, तुपामध्ये ना जास्त थिजून जातं, त्याच्यामुळे मग तेलामध्येच मला आवडत्या. तर मस्त असं तेल आहे ना जास्त थोडंसं तापून घ्यायचं. स्टार्टिंगला आधी फुल गॅसवर तेल तापून घ्यायचं आणि नंतर आहे ना थोडंसं मीडियम करून घ्यायचं गॅस, म्हणजे मस्त करंज्या आहे ना तळत्या. आणि असं जास्त व्हाईट कलरच्या पण नाही आवडत मला, रेडीमेडच्या घेतो ना आपण करंज्या, तर ते असं म्हणजे आम्ही तर कधी घेतच नाही बाहेरून, पण मी बघितलेलं आहे असं रेडीमेडचा कलर आहे ना एकदम व्हाईट असतो, तर ते अजिबात आवडत नाही मला. तर त्याच्यामुळे ना घरी आपण जे बनवतो ना थोड्याशा अशा खरपूस लालसर अशा तळायच्या, म्हणजे असं कसं दिसायला असं वाटतं सफेद छान वाटतं, पण ते नाही खायला एवढं खास वाटत नाही, कच्चं कच्चं वाटतं. त्याच्यामुळे ना थोड्याशा अशा लालसर होऊ द्यायच्या आणि मस्त असा कलर आल्यानंतर आहे ना टेस्ट पण छान होती. आणि बघू शकता तुम्ही कवर तर इतकं भारी वाटतंय ना, तर मस्त असं तुप्पट तुप्पट असं कवर दिसतंय, कारण त्याच्यामध्ये ना तेलाचं पण मोहन आहे आणि रवा पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे कवर तर एकदम ठिसूर असं झालेलं आहे. तर खाताना तर कडक लागणारच नाही. आणि मुलांनी खाल्लं होतं तर छान झालेलं आहे, कारण नैवेद्य पण दाखवायचं आहे, त्याच्यामुळे सर्वच आधीच खाल्लं तर कसं होणार, त्याच्यामुळे मग मुलांचं काही नाही, आता थोडंफार खाल्लं तर चालतं. आणि बघा मस्त किती छान अशा करंज्या दिसते. तर तुम्ही पण माझ्या अशा पद्धतीने ना करंज्या बनवू शकता. मला तर खूपच सोपी पद्धत वाटली आहे.
कारण मी पहिल्यांदाच रवा टाकला आहे. तर कुठे म्हणजे असं माणसाला आहे ना थोडंसं आजूबाजूला फिरलं का म्हणजे असं थोडा अनुभव येतो कोणाच्या इथं गेला आलं का. तर मी गेलेली होती आमच्या इथंच शेजारी, तर त्यांनी म्हणजे करंज्या बनवल्या होत्या माझ्या देखत, त्याच्यामुळे मला कळालं का थोडासा रवा टाकायचा आणि त्याच्यामुळे करंजीचं कवर आहे ना एकदम खुसखुशीत होतं. तर मला तरी वाटतं आहे 1 किलोला अर्धा किलो जरी रवा वापरला ना तर 0 नंबरचा रवा राहतो, त्याच्यामुळे भिजला ना तर मग चालून जातो. तर कोणी कोणी तर नुसतं फक्त रव्याचंसुद्धा कवर बनवतं. तर असंच मला आज एक व्हिडिओ आला होता, तर मला तर माहितीच नव्हतं, खरंच मला माहीत नव्हतं का नुसतं रव्याचंसुद्धा कवर बनवू शकतो. तर बघा मी रवा आणि मैद्याचं बनवलेलं आहे. तर मी 1 किलोला पावशेर टाकलं आहे रवा, तर 1 किलोला अर्धा किलो जरी वापरला तरी मस्त कवर येऊ शकतं असं मला वाटतं आहे. तर पुढच्या वर्षी मी असंच करून बघणार आहे. तर चला, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा आणि रेसिपी पण आवडली असेल तर बनवून बघा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आहे ना सर्व करंज्या बनवून घेतल्या आणि बघू शकता तुम्ही. तर हे एकच ताट नाही, माझ्या हातामध्ये मला काही दोन दोन ताटं घेता नाही येणार, तर 2 किलोच्या एवढ्या झालेल्या आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.